मी महाराष्ट्र राज्य कायम उच्च माध्यमिक शाळा कृती समितीच्या वतीनं सर्वप्रथम आपले लाडके पुणे शिक्षक मतदारसंघाचे प्रतिनिधी माननीय आमदार जयंतराव आसगावकर सर यांचं स्वागत करतो. आणि साहेब, आमच्या ह्या ज्या शिक्षकांच्या व्यथा आहेत, या व्यथा आपण नेहमीच आपल्या विविध आयुधामार्फत सभागृहात मांडत असताय. यावेळेला लोकांची अपेक्षा होती की नागपूर अधिवेशनामध्ये आपल्याला वाढीव टप्प्याची तरतूद होईल. त्या अनुषंगानं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आपल्याकडे वेधलेलं होतं. पण आमचं दुर्दैव असो, जी दोनशे एकोणीस कोटीची मागणी सुचवली होती त्या मागणीबाबत अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही. जर ते निर्णय झाला असता तर आपल्याला मागील एक जून दोन हजार चोवीस पासूनचा फरक आणि वाढीव टप्पा मिळाला. पण दुर्दैवानं आपली ती मागणी आज तरी अंधार अवस्थेत दिसते. पण आम्ही जे कॅल्क्युलेशन्स केलेले आहेत त्या कॅल्क्युलेशननुसार आज सुद्धा शासनानं जर मनात आणलं तर भले आमचं पाठीमागचा फरक मागं पुढं होईल, पण फेब्रुवारी पेड इन मार्च ची वेतन देयका वाढीव टप्प्यानं व्हावी. आता ही बिलं जर वाढीव टप्प्यानं व्हायची असतील तर आपल्याला शासनाचा जो चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा शासन आदेश आहे त्यामध्ये त्यांनी पहिली अट घातली की चोवीस पंचवीसच्या संच मान्यता झाल्या पाहिजेत. तर कोल्हापूर विभागातल्या जवळपास सत्तर टक्के संच मान्यता झालेले, म्हणजे चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा शासन आदेशाचं पहिली अट जी आहे ती संच मान्यता झालेली आहे, या शाळांना संच मान्यता मिळालेली आहे. दुसरी महत्त्वाची अट आहे की बऱ्याच वेळेला काही पत्र व्हायरल झाले आणि त्यामध्ये पत्र नमूद केलेलं आहे की वाढीव टप्प्याचे आदेश ही धोरणात्मक बाब आहे. पण साहेब, दहा ऑक्टोबरला जो मंत्रिमंडळ निर्णय झाला त्या निर्णयानुसार चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला जो शासन आदेश निघालेला आहे त्या शासन आदेशामध्ये अट नंबर दोन अठरामध्ये स्पष्ट नमूद आहे की संच मान्यता झाल्यानंतर सात दिवसाच्या आत, म्हणजेच वरील अटींची पूर्तता झाल्यानंतर सात दिवसाच्या आत आपल्याला वाढीव टप्प्याचे आदेश मिळाले पाहिजेत आणि ज्युनियर कॉलेजच्या वाढीव टप्प्याचे आदेश देण्याचे सर्वस्व अधिकार माननीय शिक्षण उपसंचालक यांना आहेत. आणि म्हणून आम्ही या मागणीकडे, म्हणजे जो शासनानं निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचं तात्काळ अनुपालन व्हावं, होणारी प्रशासकीय दिरंगाई टळली जावी, ज्याचा फटका आमच्या लोकांना बसणार नाही.
कारण माझ्या समजुतीप्रमाणे पंधरा फेब्रुवारीच्या दरम्यान ई पी सीची बैठक आहे. ई पी सीच्या बैठकीमध्ये भले प्राथमिक असो, माध्यमिक असो, उच्च माध्यमिक शाळा असो, यांना जे वाढीव टप्प्यासाठी निधी लागणार आहे, या निधीची तरतूद ई पी सी बैठकीत जाणं गरजेचे आहे, ज्याच्या आधारे व्हाईट बुक तयार होतोय. आणि मग हे व्हाईट बुक तयार झाल्यानंतर तीन मार्चला आपलं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू होणार. या अधिवेशनात पहिल्यांदा पुरवण्या मागण्या मांडल्या जातील आणि या पुरवण्या मागण्या मंजूर झाल्या की आपोआपच नैसर्गिकरित्या पंचवीस चोवीसच्या अर्थसंकल्पात आपल्या वाढीव टप्प्याची निधीची तरतूद होणार आहे. आणि म्हणून ज्या शाळांना संच मान्यता झाल्या त्यांना वाढीव टप्प्याचे आदेश तात्काळ मिळावेत, जी इथल्या कार्यालयात जबाबदारी आहे, यासाठी आम्ही दोन वेळा आंदोलन केले. आज आपण ज्या आंदोलनाचा इशारा देत आहोत, आज सगळीकडे प्रॅक्टिकल परीक्षा चालू आहेत, बोर्ड परीक्षा चालू झालेल्या आहेत. आम्ही चोवीस डिसेंबरला निवेदन दिलेलं होतं, जर आमच्या मागण्याबाबत सकारात्मक निर्णय न झाल्यास आम्ही येणाऱ्या बोर्ड परीक्षा फे-, फेब्रुवारी मार्च पंचवीसच्या परीक्षावर मूल्यांकनाच्या कामकाजावर बहिष्कार घालणार आहोत. हा इशारा दिलेला होता, पण एक महिना झाला कुठलीही कृती न झाल्यामुळं आज आपण यांना थेट बहिष्काराचं पत्र देणार आहोत. मित्रांनो, हा बहिष्कार आपल्या भाकरीसाठी आहे, हा आम्ही चार दोन लोक टाकू शकत नाहीये. आज बोर्डाचं साठ टक्के काम विनानोंदणीत शाळेतले शिक्षक करतात, चाळीस टक्के काम मध्ये जे काय मॉडरेटर आहेत ते बरेच मॉडरेटर शंभर टक्केचे आहेत, पण प्रत्यक्ष पेपर तपासणीचं काम आपण विनाअनुदानित शिक्षक करत आहोत आणि आपली हीच ताकद आहे. जर आपण अकरा फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या परीक्षेचे पेपर साधारणतः तपासणीला आपल्याला पंधरा फेब्रुवारीला येतील, पंधरा, सोळा, सतरा याच दरम्यान जर आपण आंदोलन तीव्र केलं, आम्ही तुम्हाला म्हणणार नाही मुंबईला या, पुण्याला या, पण हे आंदोलन जर तीव्र केलं तर याचे प्रतिसाद निश्चितच मंत्रालयात उमटले जातील. आपल्या हातात हा शेवटचा आजचा आहे आणि जर आपण हे बहिष्काराचं आंदोलन चांगल्या पद्धतीने यशस्वी केलं तर आपली ई पी सी बैठकीला तरतूद होऊ शकते. त्या अनुषंगाने आज आपण इथे इशारा दिलेला आहे. पुणे स्तरावर आंदोलन घेण्याचं नियोजन चालू आहे, पण आपल्या हातात फक्त पंचवीस दिवस आहेत ई पी सी बैठकीपूर्वी आणि त्यापूर्वीच आपल्याला आपली ताकद दाखवावी लागणार आहे. आणि आपण जेवढं खंबीर लढू तेवढं आपले प्रतिनिधी माननीय शिक्षक आमदार साहेबांना बळ येणार आहे. त्यांनी त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत. साहेब, फक्त आता आमची एकच विनंती आहे की जो शासन निर्णय चौदा ऑक्टोबरला निघालेला आहे त्या आदेशानुसार ज्या शाळांच्या संच मान्यता झालेल्या आहेत त्यांच्या वाढीव टप्प्याचे आदेश आणि यादी या कार्यालयाच्या अखत्यारीतला प्रश्न आहे तो इथल्या इथं मिटणं गरजेचं.